नांदेड जिल्ह्यातल्या हदगाव तालुक्यातील येवली येथे महिलांनी अवैध विक्रीसाठी आलेली दारू पकडली. दारू विकणाऱ्याला चोप देऊन त्याला पोलिसाच्या स्वाधीन करण्यात आले. येवली गावात अवैध दारू विक्री बंद करण्याची महिला आणि ग्रामस्थांनी अनेक वेळा मागणी केली होती, पण पोलिसांकडून कुठलीच कारवाई झाली नाही. अखेर महिलांनी सापळा रचून अवैधरित्या विक्रीसाठी येत असलेल्या दारूच्या वाहनाला अडवले. त्यात दारूचे तीन बॉक्स होते. बशीर शाह या आरोपीला चोप देऊन पोलिसाच्या स्वाधीन करण्यात आले. मागील तीन ते चार वर्षापासून येवली गावात अवैधरित्या दारू विक्री मोठ्या प्रमाणात होत होती. त्यामुळे अनेकांचे संसार उघड्यावर आले आहेत. या त्रासाला कंटाळून महिला आणि ग्रामस्थांनी पोलीस ठाणे ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पत्रव्यवहार केला होता. कारवाईच होत नसल्याने महिलांनी पुढाकार घेत आज दारू विक्रेत्यास पकडून पोलिसाच्या ताब्यात दिले. यापुढे दारू विक्रेत्यावर आळा न घातल्यास आमरण उपोषण करण्याचा इशारा ग्रामस्थ आणि महिलांनी दिला आहे.
साहेब, दारू बंद झालीच पाहिजे या गावाची. शंभर बारे आम्ही दारू पकडली, आमचं काहीच होईना झालं. पोलीसवाले आम्हाला धमकी द्याले. ते डिडुळे आम्हाला म्हणला मोदी पैसे जाय म्हणला, ते तर गेलो मग अर्ज घेतला नाही. मग भाऊ मोहा सात कटरा नेऊन पिऊन मेला रोडला. हे दारू या गावची बंद झाली तर बरी झाली, नसलं झालं मला कुठेही न्यायचं न्या, नाही तर कुठे उपोषणाला एकटीच बसतो साहेब मी. हे बाया कोणी येईना गेल्या तरी मी एकटी बसतो. हा, आता मात्र तुमच्या पाया पडून हात जोडून विनंती करतो साहेब एवढी. आता आमच्यानं हिंडणं फिरणं होईना, आता कुठं न्यायचं न्या आम्हाला एवढ्या जणीला. हे दारू या गावात थेंब आलीच नाही पाहिजे. मुलाला एका बायको भेटणार झाली, पळू पळू चालली आता, मुलं पिऊ पिऊ मरून चालली आता. का एव एका गावाला दारू नसली तर का यायचं काय बंद पडायला साहेब ते सांगा. हप्ते यायचे चालू होत्या पोलीसवाल्याचे, पोलीसवाले कोणाला भिना झाले तर आम्हाला तर डरपुकी करायला येतं. आता तुम्ही याच्यावर सुस्ती करू नका साहेब, नाही तर असेच बाक्स घेऊन नांदेला चला म्हणलं, नांदेला येतो, कुठं येतो मात्र आता मागे येणार नाही मी. हा.
एकवीस सहा दोन हजार पंचवीस आमच्या येवली येथे आज गावकऱ्यांनी आणि महिलांनी सर्वांनी मिळून आम्ही आज या ठिकाणी दारू पकडली. दारू पकडत असं म्हणजे रोजच दारू चालू आहे आमच्या गावामध्ये, पण हे सकाळी टाकतात, कधी रात्री आणून टाकतात, असं सापडत नाहीत. पण आज आम्ही सापळा रचून ही दारू आज पकडली. अतिशय आमच्या गावामध्ये या दारूमुळे दयनीय अवस्था झालेली आहे. पोलीस प्रशासनाला सांगितलं आहे, कलेक्टर साहेबाला सांगितलं आहे, तहसीलदार साहेबाला आम्ही अर्ज दिले, तेच लोक आमच्यावर केस करायलेत. जे आता आम्हाला गावामध्ये जगू देणार आहे. दारू पिऊन आमच्या घरी माणसं पाठवून आम्ही जर दारू बंद करतो म्हणून दारू विकणारे, मग ती पंचाबाई असो, सुभाष खांजोडे असो, तुकाराम इंगेवाड असो, यांच्याकडे ही दारू चालू आहे. यांची नावंसुद्धा आम्ही अर्ज देऊन नावं टाकून सुद्धा आम्ही जिल्हाधिकाऱ्याला कळवलं आहे, पण दारू काही बंद होत नाही या लोकांची. आणि त्यांना ते काय म्हणतात, आम्हाला काय झाटा कोणाच्याच काही होत नाही, दारू तुमची कशी बंद होते बा, आम्ही करत नाही. हे वारंवार त्यांनी सांगायले, प्रशासनाला शासनाला आव्हान देत आहेत आणि या आव्हान कुठे ते थांबलं पाहिजे. म्हणून मी आज हे धाडशी कारवाई आम्ही सगळ्या गावकऱ्यांनी मिळून केलेली आहे. आता या कारवाईनंतर काय प्रतिक्रिया, काय शासन काय निर्णय घेते याच्यावर आपण बघू, नाहीतर मग आता पर्यायच नाही, आम्ही ग्रामपंचायतला खुलेआम दारू विकणार आहोत असं या ठिकाणी मी नमूद करतो.
आम्हाला लई त्रास आहे सर या दारूसाठी. त्या गावामध्ये मल- मुलगा याच्यासाठी ऍक्सिडेंट होऊन गेला, सगळा संसार उद्ध्वस्त झाला, गाव उद्ध्वस्त व्हायला. खूप हे करून खायला, पण आम्हाला याचा त्रास अं, अति आहे. एका एका घराने एवढ्या बक्सा आले ना, तर आम्ही कसं जगाव? काय आमची सुधारणा होईल, काय हे होईल? सगळ्या चोवीस तास अं, याचा आतूनच त्रास आहे. कोण्या कोण्या रात्री दारूचे तर घरा उघडे आहेत.
अनुसाहेब दिगंबर. मुलगा अन्न खाऊ देना काय ना, रातना दिवस झोपू देना, त्रास आहे. सुनाला मारते, ताट फेकते. हं. काय करावं आता, याचा काय आहे उपयोग? हं. अन्न कसंच खाऊ देना, रोजचं हे झोप नका. हं. रानात करा, झोप नाही घ्यावा तर असं इतका रोजचा सण करावा, एका दिवसा आहे काय? हं. रातना दिवस न
बरं, तुम्हाला काय करायचं? तुमचं तुम्हाला न्यायचं नाही का? आरोपला नेऊ नका, राहू द्या, काय हरकत नाही. तुम्ही आम्हाला धमकी द्यायला प्रत्येक वेळेस.